नमस्कार मित्रांनो, आज आपण navneet rana यांचा नवरा कोण आहे आणि तो काय करतो याविषयी माहिती आपण पाहणार आहोत. पण त्याआधी तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग सुरू करूया. navneet rana ही एक माजी भारतीय अभिनेत्री आहे, जिने मुख्यत्वे तेलुगू चित्रपटात काम केले आहे. navneet rana यांचा जन्म तीन जानेवारी एकोणीसशे शहाऐंशी मुंबई येथे झाला. navneet rana ह्या दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीत त्या अमरावतीतून भारतीय राष्ट्रीय काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसच्या तत्कालीन भागीदार मित्रपक्षाच्या राजकीय पाठिंब्याने अपक्ष उमेदवार म्हणून निवडून आलेल्या खासदार आहेत. navneet rana यांच्या वैयक्तिक आयुष्याबद्दल जाणून घेण्यासाठी सगळेच उत्सुक असतात. तर मित्रांनो, navneet rana यांच्या नवऱ्याचं नाव आहे Ravi rana. Ravi rana हे मराठी राजकारणी आहेत. हे बडनेरा मतदारसंघातून अपक्ष म्हणून महाराष्ट्राच्या बाराव्या, तेराव्या आणि चौदाव्या विधानसभेवर निवडून गेले. तर मित्रांनो, तुम्हाला अभिनेत्री navneet rana यांची जोडी कशी वाटली हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.